अध्याय सातवा सुरू करण्यापूर्वी पहिल्यांदा आपण सद्गुरू संत बाळूमामाचे दर्शन घेऊया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, आलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं, मरगुबाईच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भलं, चांग भलं, चांग भले. जय बाळूमामा. बाळूमामा विजय ग्रंथ अध्याय सातवा चालू करत आहोत. सर्वांनी शांततेत या ठिकाणी श्रोते वर्ग सर्वांनी शांतता राखा. सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करा. या ठिकाणी शांतता राखायचे आणि अध्याय सातवा या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. अध्याय सातवा वाचण्यास सुरुवात करू. नमदे सावकाश जय माता बालमुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनाथ नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी हो छत्रपती पापताप पाहुतया ते लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी प्रतिभावानदी संयमी असो द्यावी आणि बाळूमामा सोये एशी तरी सोये चरितात. श्री गणेशाय नमः. बाळूमामा श्रोते वर्ग आपण ऐकत आहात अध्याय सातवा. महाशिवरात्रीसी पवित्र दिवशी मामा निघती समुद्र स्नानासी, सोबत घेती सहवासासी जीवाभावाचे. जयराम पाटील गोंदू कृपीकर आदमापूरचे सरकार श्रीमुळे महाराज गुरुवर संगतीला सद्गुरु श्री मांसारुचे बाळूमामा भापेने प्रसंगी झाले भेटणे बालचंद्र महाराज. ते तरी पुरते नग्न अनुस्मरणी मग्न समाधी न होय भग्न काही केल्या परी मामा तयांना भेटता नजर परस्परान भेटता ओळखी एकमेकां पट्टा जवळ येती. मग दुग्धेजी काटोकाठी भरली बशी नेती ओटी बालचंद्र ते काटागटी गौतुगे पिती. हरिनामा ते जी गोडी तिची मामांची आदुदा आवडी मुळे म्हणती मामांची प्रौढी संतत्वाची. भालचंद्र मठा शेजारी शंभू महादेवाचे मंदिरी गंगाराम नामे ईश्वरी अंश राहे तया तरी विदेह मुक्ती ना जनांची रीती भाती ज्ञानी तरी पिशाच स्थिती ती जरी घेतली वाहन ऐसे मामांचे थोरपण दावले जगा. मग समुद्र फिरती सगळी भावे करती अंगोळी पाहेची तीर्थत्व जळी ना तरी पाणी जे समुद्री नाती मामा मुळे म्हणती पाटील जयरामा मामा संतची तू टाकी भ्रमा मनुष्य तत्वाच्या. संता देहाची उपाधी संता देह असे नश्वर त्या देहे हो आहे अमर तो मोडची जरी नरवर लौकिक असे संत देह नाही की असे अपमान मृत्यूचा नसे ते जिते चितांचे ठसे युगांतावरी. म्हणून मामा जनासी सांगती झाडे उभी जे का जळती त्याची मी नाही ऐसी निश्चिती करावी गा ची जळला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने बोले. अध्याय सातवा. आदमापूरचे भोसले सरकार वगैरे होते. शिवाय गुरुमुळे महाराजांची संगत लाभली होती. सुखावून त्यांनी वेळ निभावून नेली. वाटेत कणकवली ते थांबावे लागले.
त्यांनी एकमेकांची ओळख पटवून दिली. बालचंद्र महाराज मामाजवळ आले. मामांनी नामात जी गोडी असते ती गोडी मामांनी पाजलेल्या दुधात असल्यामुळे ते मंदिर आहे. तेथे गंगाराम महाराज नावाचे पिशाच असल्यासारखी स्थिती दाखवत. मामांनी तिथे प्रेमान दिलेला प्रसाद भोजनाचा स्वीकार केला. भोजन झाल्यावर भार वाटतो. देहाचे असणे अथवा नसणे हे प्रसिद्धीची अपेक्षा बाळगणारे पेटेल तेव्हाच मी नाही असं समजा. प्रसिद्धीची अपेक्षा बाळगणारे पेटेल तेव्हाच मी नाही असं समजा. असे पेटेल तेव्हाच मी नाही असं समजा. असे घडेपर्यंत प्रलयकालापर्यंत मी आहेच. मला कोठून हाक मारा, मी तुमच्या भस्म होतील. सागर स्नानानंतरच्या काळात भस्म होतील. सागर स्नानानंतरच्या काळात जिथे द्वादशीला अशी सर्व भक्तांना चिंता वाटू लागली. एकूण परिस्थिती मामांच्या लक्षात आली. काळजी करणाऱ्या बाळूमामांचा क्रोध वरुण राजाने ठाणे ओळखला. चिकोत्रा नदीच्या अलीकडे पंक्ती बसल्या होत्या. ढग चिकोत्रीच्या अलीकडे गेले आणि तिकडे त्यांनी वर्षाव चालू केला. आश्चर्यचकित झालेल्या भक्तांनी आनंदाने प्रसाद भोजनाचा लाभ घेतला व ते तृप्त झाले. संतांच्या पूर्ण झाला. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. तर ते माझ्या बुद्धीचा दोष आहे आणि जे ज्ञान रोज निमित्त चिंतन करा. देह त्याने दिलेला आहे, सांभाळणारा सो तारणारा आणि मारणारा संत चांगल्या संगतीत सहाय्य करणारा. सातवा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय.